आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
Police station M I D C Akola येथील गुन्हेशोध पथकाने चारचाकी गाडी चोरीचा गुन्हा उघडकीस आणला. दिनांक आठ सहा दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी मनोहर शामराव मागतकर, राहणार आनंदनगर खडकी, अकोला यांनी रिपोर्ट दिला की फिर्यादी हे एम आय डी सी येथील येवता टी पॉईंटवर फिरत असताना त्यांची मारुती स्विफ्ट गाडी क्रमांक एम एच तीस बी बी अठ्ठेचाळीस पंचावन्न, किंमत अंदाजे आठ लाख रुपये व ओप्पो कंपनीचा मोबाईल किंमत अंदाजे दहा हजार रुपयेचा कुणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेला आहे. अशा रिपोर्ट दिल्याने police station M I D C इथे कलम तीनशे एकोणऐंशी भारतीय दंडविधान संहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याच्या तपासात police station M I D C येथील गुन्हे शोध पथकाने गुप्त बातमीदारांच्या माहितीवरून आरोपी पप्पू चव्हाण, वयवर्ष चोवीस, राहणार एम आय डी सी अकोला यास निष्पन्न करून सदर आरोपीकडून चोरीस गेलेली मारुती स्विफ्ट गाडी क्रमांक एम एच तीस बी बी अठ्ठेचाळीस पंचावन्नची जप्त करून आरोपीस अटक करून सदर गुन्हा उघडकीस आणला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक बच्चन सिंग साहेब, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनात police station M I D C ठाणेदार पोलीस निरीक्षक श्रीमती वैशाली मुळे, प्रभारी ठाणेदार डी एस सोनुने व गुन्हे शोध पथकचे कर्मचारी A S I Dayaram Rathod, police head constable Vijay Ambhore, police constable Bhushan Solanke यांनी प्रत्यक्ष कारवाई पार पाडली आहे. प्रतिनिधी श्याम बाळसकर, maharashtranewsmarathi, अकोला.